नमस्कार, आज आपण ओल्या नारळापासून अगदी पांढरं शुभ्र मस्त खुसखुशीत वड्या बनवतोय. नारळाच्या वड्या बनवायच्या म्हटलं की नारळ फोडण्यामध्ये, त्याचा किस करण्यामध्ये आपला बराच वेळ जातो, पण आज आपण काही सेकंदातच हे खोबरं नारळाच्या करवंटीपासून वेगळं करणार आहोत आणि झटपट काही मिनिटातच खोबऱ्याचा किस कसा बनवायचा हे सुद्धा व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी दोन ओले नारळ घेतले आहे. नारळाच्या वरच्या दशा काढून घेतल्या, यामुळे नारळ फोडायला सोपं जाते, लवकर नारळ फोडला जाते. तर एक नारळ फोडून दाखवते. तर बघा, लवकरच नारळ फोडला गेला आहे. आता यामधलं पाणी एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. नारळामधलं पाणी घेताना ते असं गाळून घ्या, यामुळे बराचसा कचरा निघून जातो. थोडा कचरा राहिला असेल तर पुन्हा एकदा पाणी गाळून घ्या. हे नारळ पाणी छोट्या मुलांना प्यायला द्या किंवा तुम्ही प्या. नारळ आता वाफवून घ्यायचे आहे. त्यासाठी इथे गॅसवर मी गंजामध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी गरम झालं आहे, गॅस सुरूच आहे. आता ही चाळणी यावर ठेवायची. नारळ तुम्ही अशा प्रकारे गंजात पाणी ठेवून चाळणीमध्ये वाफवून घ्या किंवा तुमच्याकडे स्टीमर असेल तर स्टीमरमध्ये सुद्धा नारळ वाफवून घेऊ शकता. आता यावर झाकण ठेवायचं आणि दहा ते पंधरा मिनिटं नारळ वाफवून घ्यायचे. गॅस मध्यम आचेवरच ठेवायचा. आता पंधरा मिनिटांनंतर गॅस बंद करून घ्यायचा आणि यावरचं झाकण काढून घ्यायचं. आता पाच सहा मिनिटं नारळ थंड होऊ द्यायचं, त्यानंतरच यातलं खोबरं काढायचं. आता पाच ते सहा मिनिटं झाले आहे, नारळ थंड झालं आहे. हे मी तुम्हाला काढून दाखवते. आधी चाकूने याच्या साईडच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या. बघा, पटकनच करवंटीपासून खोबरं वेगळं झालं आहे. नारळ वाफवून घेतल्यामुळे नारळाच्या करवंटीचा चिकटपणा कमी होतो आणि मग लवकर खोबरं नारळापासून वेगळं होते. तर फक्त दोन तीन सेकंदामध्येच मी खोबरं काढून घेतलं आहे. तर याचप्रमाणे आधी साईडच्या कडा थोड्या मोकळ्या करून खोबरं काढून घ्या. तर पूर्ण खोबरं मी करवंटीमधून बाहेर काढून घेतलं आहे. खोबरं काढल्यानंतर ते आधी स्वच्छ धुवून घ्यायचं आणि आता याचा हा मागचा पाठीचा भाग काढून घेऊया. तर अशा प्रकारे हे जे आपण बटाटे शिलायला वापरतो यानेच मागचा भाग काढून घ्यायचा. आता आपल्याला हे किसून घ्यायचं आहे, पण हे खोबरं किसण्यामध्ये बराच वेळ जातो. तर इथे मी एक सोपी पद्धत सांगते. आधी खोबऱ्याचे असे छोटे पातळ पातळ काप करून घ्यायचे. पूर्ण खोबऱ्याचे मी पातळ काप करून घेतले आहे. आता मिक्सरचं भांडं घेऊन मिक्सरच्या भांड्यामध्ये हे दोन बॅचेसमध्ये बारीक करून घ्यायचं, पण खूप जास्त बारीक करायचं नाही, याची आपल्याला पेस्ट करायची नाही आहे, किस बनवायचं आहे. त्यामुळे खोबरं मिक्सरमधून काढताना मिक्सर चालू बंद चालू बंद करायचं. खूप जास्त वेळ एकसारखं मिक्सर फिरवलं तर याची पेस्ट होऊ शकते.
तर दोन बॅचेसमध्ये मी खोबऱ्याचा किस करून घेतला. छान पांढरं शुभ्र किस तयार झाला आणि काही मिनिटातच आपण हा किस तयार केला. पारंपरिक पद्धतीने आपण जसा नारळ खोवून घेतो अगदी तसाच हा नारळाचा किस तयार झाला आहे. आता आपण ह्या खोबऱ्याची वडी बर्फी बनवून घेऊयात. तर त्यासाठी खोबरं आधी वाटीने किंवा कपाने मोजून घ्या. खोबरं असं वाटीत दाबून भरायचं म्हणजे मग साखरचा अंदाज व्यवस्थित येतो. तर इथे आपलं दोन वाटी खोबरं झालं आहे. खोबरं दाबून वाटीमध्ये भरून घेतलं. तर दोन वाटी खोबऱ्यासाठी एक वाटी साखर लागते. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे, यापेक्षा साखर जास्त घालू नका. जर तुम्ही खोबरं कमी घेत असेल तर साखरचं प्रमाण थोडं कमी करा. आता ही साखर आपल्याला मिक्सरमधून बारीक करून याची पिठी साखर करायची आहे. पण साखर मोजून घेताना एक वाटीच घ्या आणि एक वाटी मिक्सरमधून बारीक केल्यानंतर त्याची जेवढी पिठी साखर होईल तेवढी पूर्ण आपल्याला वडी बनवण्यासाठी लागणार आहे. तर वड्या बनवण्यासाठी अशी जाड बुळाची कढाई घ्यायची. कढाई गरम झाली की यात एक चमचा तूप घ्यायचं. तूप घालणे ऑप्शनल आहे, तूप नाही घातलं तरीसुद्धा चालते, पण तूप घातल्यामुळे वडीला फ्लेवर छान येतो आणि वडी खायलाही छान लागते. तूप विरघळलं की यात दोन वाटी खोबऱ्याचे किस घालायचं आणि दोन तीन मिनटं खोबरं एकसारखं परतवत हलवत राहायचं. खोबरं ओलसर असते तर हे थोडं कोरडं होईपर्यंत एकसारखं परतून घ्यायचं. तर दोन तीन मिनटं मी खोबरं चांगलं परतून घेतलं, यातला ओलावा कमी झाला आहे. हे असं कोरडं करून घेतलं की वड्या खूप दिवस टिकतात. आता यात आपल्याला पिठी साखर घालायची आहे. तर यामध्ये मी पूर्ण पिठी साखर घालून घेतली. पिठी साखर घालतानाचा व्हिडिओ शूट झाला नाही आहे, पण या स्टेजला खोबरं कोरडं झालं की यामध्ये पिठी साखर घालून घ्यायची. पिठी साखर घातल्यानंतर गॅस कमी करायचा आणि हे एकसारखं परतवत चार पाच मिनटं साखर विरघळून घ्यायची. जोपर्यंत खोबऱ्याच्या वडीचं हे मिश्रण तयार होत नाही तोपर्यंत ते असं एकसारखं परततच राहावं लागतं, नाहीतर ते लगेच कढाईच्या तळाला लागू शकते. पिठी साखर घातल्यानंतर मिश्रण ओलसर होते, ट्रान्सपरंट दिसते. साधी साखर न घालता पिठी साखरच घालायची. याचं कारण म्हणजे पिठी साखर लवकरच विरघळते आणि मग मिश्रण परतवताना ते करपत नाही, व्यवस्थित तयार होते आणि छान पांढरं शुभ्र होते. आता तीन चार मिनिटांनी पाहूया, पिठी साखर पूर्ण विरघळली आहे, मिश्रण थोडं घट्ट झालं आहे. आता या स्टेजला यामध्ये अर्धी वाटी मिल्क पावडर घालायचं. मिल्क पावडर घातल्यामुळे वड्या पेढ्यासारख्या मऊ होतात, तोंडात विरघळतात आणि चवीलाही छान होतात. त्यामुळे मिल्क पावडर असेल तर नक्की घाला. मिल्क पावडर घातल्यानंतर सुद्धा हे तीन ते चार मिनटं परतून घ्यायचं, पण खूप जास्त वेळ परतवायचं नाही, कडक होऊ द्यायचं नाही.
मध्ये मध्ये मिश्रणाचा असा गोळा करून बघायचा. याचा गोळा होत आहे, याचा अर्थ हे मिश्रण तयार झालं आहे. आता लगेच गॅस बंद करून घ्यायचा आणि हे पटकन यामधून काढून घ्यायचं. असंच जर हे खूप वेळ कढईमध्ये राहिलं तर त्याचा रंग बदलतो, ते थोडं लालसर होते आणि मग आपल्या वड्या पांढरं शुभ्र दिसणार नाही. त्यामुळे गॅस बंद केल्यावर लगेच हे कढईमधून काढून घ्या. तर ह्या खोबऱ्याच्या वड्या बनवण्यासाठी मी इथे प्लेट घेतली आहे. प्लेटला आधी तूप लावून घ्यायचे आणि हे गरम गरम असतानाच अशा प्रकारे चमच्यानी किंवा वाटीनी प्लेन करून घ्यायचं. हे जर थंड झालं तर कडक होते आणि मग याच्या वड्या नीट पाडल्या जाणार नाही, त्यामुळे ही प्रोसेस फास्ट करून घ्या. आता चाकूने किंवा अशा प्रकारे सराट्याने वड्या पाडून घ्या. तुमच्या आवडीनुसार वेगवेगळ्या आकाराच्या वड्या बनवून घ्या. ह्याच मिश्रणाचे तुम्ही लाडू किंवा पेढेसुद्धा बनवू शकता. वड्या पाडून घेतल्या आहे. आता हे गरम असतानाच यावर तुमच्या आवडीचा कोणताही ड्रायफ्रूट्स लावून घ्या किंवा अशाही ह्या पांढऱ्या शुभ्र वड्या छान दिसतात. आता अर्धा तास ह्या वड्या अशाच ठेवायच्या, थंड होऊ द्यायच्या, सेट होऊ द्यायच्या आणि त्यानंतर काढायच्या. आता अर्धा तासानंतर आपण वड्या काढून घेऊयात. लवकरच वड्या निघतात, खाली चिटकलेल्या नाही आहे, तुटलेल्या नाही आहेत. वडीचं टेक्स्चर बघा, खूप छान वडी दिसते, मस्त पांढरं शुभ्र झाली आहे. याच प्रकारे सगळ्या वड्या काढून घ्या. एक वडी तोडून दाखवते. वडी खूप कडक झाली नाही आहे, खूप जास्त मऊ नाही आहे, मस्त खुसखुशीत झाली आहे. परफेक्ट वडी तयार झाली आहे. काही वड्या मी प्लेटमध्ये काढून घेतल्या आहे. तर आता नारळी पौर्णिमेला ह्या अगदी पांढऱ्या शुभ्र मऊ खुसखुशीत नारळाच्या वड्या बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडणार. आणि आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, त्याचसोबत आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा.